स्वादिष्ट मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मच्छी फ्राय कसं बनवायचं ते दाखवते. त्यासाठी बघा लागणारं साहित्य आहे, सुरमई घेतली आहे आणि हे पॉपलेट घेतले, स्वच्छ धुवून घेतले त्यांना 2-3 पाणी. हे बघा, आता आपण त्याला मसाला लावून घेऊ. हे बघा, लसूण आल्याची पेस्ट केलेली आहे, हाताने लावायचं व्यवस्थित. हळद, चवीनुसार मीठ टाकतोय आपण. हे बघा, आता ते आपण व्यवस्थित मिक्स करूया. मसाला लागला पाहिजे चांगला. आता आपण अर्धा तास झाकून ठेवू. हे बघा, आपला अर्धा तास आता झालेला आहे. आपली मच्छी चांगली मुरलेली आहे. त्याच्यात आपण आता हे बघा चिंचेचं कोट टाकतोय. लिंबू टाकू शकता तुम्ही, लिंबूच्या ऐवजी मी हे टाकते. चिंच थोडी अर्धा तास आधी भिजत घालून ठेवायची. आता ही पेस्ट केलेली आहे, मसाला आहे, कांदा खोबरं वाटण केलेलं, तेही आपण आता मच्छीला लावतोय. एक एक टीस्पून हाताने व्यवस्थित मिक्स करू. मिक्स करून झाल्यावर आपण फ्राय करायला घेणार आहोत. आतमध्ये ही मसाला, थोडा मसाला टाकायचा आतमध्ये, थोडे कापलेले असतात, चिरा पाडलेले. हे पहा, हे बघा, आपण आता फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी हे 4 चमचे मी रवा घेतला आहे. हे बघा, 4 टीस्पून.
आणि मच्छी कुरकुरीत होण्यासाठी मी हे 2 चमचे तांदळाचे पीठ घेतले. हे बघा, तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाहीये, असलं तर नक्की टाका. ते 2 टीस्पून घेते. चवीनुसार मीठ घेते. हे बघा, छोटा चमचा हळद, धने पावडर छोटा चमचा, हा मी आगरी मसाला घेतलाय तो 1 चमचा घेते. हे बघा, छोटा चमचा. लाल मिरची पावडर घेते, 1 चमचा भरून घेते. हे बघा, अजून घेते. आता हा मसाला चांगला मिक्स करू. हे पहा, तवा गरम होतोय. आपण आता फ्राय करणार आहेत मच्छी. चांगलं मिक्स करू. तेल टाकतोय आपण तव्यावर. गॅस फुल करा. मच्छीला जास्त तेल नाही लागत, 1 टीस्पून तेल टाकले फक्त. तवा गरम झालाय, तेल पसरून घेऊ आपण व्यवस्थित. आणि आता गॅस स्लो करा. हे बघा, थोड्याशा अंतरावर ठेवायची मच्छी, चिटकणार नाही मग ती एकमेकांना. हे बघा, आपण आता 5 मिनिटं झाकून ठेवतोय. 5 मिनिटांनी चेक करूया. हे बघा, आपले 5 मिनिटं झालेले आहेत. आपण आता झाकण काढून घेऊ. हे पहा, थोडं तेल टाकतोय साईडने. आता आपण खालची बाजू शेकून घेऊ. हे बघा, छान झालेत कुरकुरीत. हे बघा, तुम्ही बघू शकता.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही अशी मच्छी करून बघा, आवडली तर मला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. आता आपण 5 मिनिटं असेच ठेवू. हे बघा, दुसरी बाजूही आपण 5 मिनिटं शेकून घेतलेली आहे. मच्छी तयार आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. सावकाश काढा. हे बघा, मच्छी कशी झाली आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा.